हे भीषण माते.
आश्चर्य! हे भीषण माते, हे शब्द कुणाचे असतील? कोण या शौर्याला हाक देण्यासाठी तयार होतोय? पाहायला हवं. आश्चर्य! एकाएकी हाक देणारी व्यक्ती तुम्हीच का?
होय,
कोण आपण?
घटोत्कच पुत्र पांडव कथितातील वीर, नाव माझा मेघवर्ण.
अरे मेघवर्णा, इथं येण्याचं कारण कळेल का?
एकच अश्वाची मुक्तता आणि अश्वाच्या मुक्ततेसाठी मेघवर्णाची पावलं इथपर्यंत पडली आहेत.
अश्वाची हे मेघवर्णम, अश्वबंधन केलाय तो माझ्या मुलानं. मग सांग, माझ्या पुत्राचं काय चुकलं होतं म्हणून त्याचा शेवट तुम्ही करण्यासाठी तयार झाला?
ज्यावरती त्यानं अश्वबंधन केला त्यावरती स्वतःचा अश्व मिळविण्यासाठी आम्ही भीषणाचा शेवट केला.
पण भीष
तेव्हा तुला एकच सांगतोय, ज्यानं अश्वबंधन केला त्याचा शेवट झाला.
काय ते?
अश्वाची मुक्तता आम्ही करू शकतो.
कदाचित तुमच्या पांडवांचा अश्व असेल, पण बंधन माझ्या पुत्रानं केलंय. तुम्ही पुत्राचा शेवट करून मोकाट फिराल, अश्व मुकाट्यानं घेऊन जाल, ही तुमची भ्रामक कल्पना आहे. अश्व माझ्या स्वाधीन आहे. माझ्याशी द्वंद्व केल्याशिवाय मी अश्व सहजासहजी तुम्हाला देऊ शकत नाही.
अश्वाच्या मागे तुम्ही लागू नका. पुत्र शेवट झालेलाच आहे. या मातेचा शेवट होऊ नये असं वाटत असेल अश्वमुक्त कर.
हे अश्वाच्या मस्तकावर असणारी कनकपत्रिका, तिच्यावर असणारा भावार्थ तू खोडू शकतोस का?
काय का खोडावा?
खोडावा म्हणजे
ते नमूद केलं ते खोडण्यासाठी नाही.
मग
त्यात प्रत्येक गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. पहिली गोष्ट, तुम्ही तो अश्वबंधन करण्या योग्यतेचेच नाही, कारण तुमच्या जवळ धन नाही.
कोणती? कसे काय? होय,
मग तुम्ही अश्वबंधन का केला?
पण मला सांग रे जरा, पत्रिकेचा भावार्थ तुला कळतो?
काय
नाहीतर कसं त्यांनी आज्ञा करावी, दुसऱ्यानं लिहावं आणि तुम्ही आज्ञेचं पालन करावं.
प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टी अगं जाग अगं जा प्रत्येक गोष्टीला नियोजन असतं आणि ते नियोजन आम्ही करूनच पत्रिका रेखाटन केली.
मग सांग, ए आवाज आवाज खाली, नाका तोंडाची घडी केल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा मी माझी मर्यादा सोडलेली नाही. सांग मला, तुझं नियोजन नको. मग सांग, त्यावरचा भावार्थ सांग.
त्यात हस्तक्षेप करू नको. तुला जमत असेल तर अश्व सोड, नपेक्षा मरायला तयार हो.
अरे मरणासाठी ही शौरी कधीही तुझ्या समोर येऊ शकत नाही. मी तुला काय विचारलं?
काय
त्या पत्रिकेचा भावार्थ तुला माहित आहे का?
आता अश्व ज्या अर्थी सोडला,
तू सोडलास की तुझ्या ज्येष्ठांनी सोडिला?
अश्वबंधन तुमचा कोणी तू केलास की पुत्रानं केला?
माझ्या पुत्रानं केलं म्हणलेली.
मग पुत्रानं जर केला तर पुत्राचा शेवट झाला, तुझा काय अधिकार?
होय, एकच जो माझा पुत्र ज्याला मी जन्म देण्याचं कर्तव्य केलं, मरणाच्या दारात माझ्याकडून वचन घेण्याचं कर्तव्य केलं आणि मी त्याला वचन दिलंय, तो अश्व ज्यानं माझ्या पुत्रानं बंधन केलंय तो मुक्त करणार नाही.
काय हा? मग तू जर का तुझ्या पुत्राला शब्द दिला, तू तुझ्या पुत्राला जर का वचन दिलास तर आम्ही सुद्धा आमच्या बापाला शब्द दिलाय, आम्ही सुद्धा आमच्या पूर्वजांना शब्द दिलाय, आम्ही सुद्धा आमच्या काका आजोबांना केवळ शब्द दिलाय.
होय,
मग त्या शब्दाला पालन करणं हे माझं चुकीचं आहे की काय?
मग जर का शब्दाला जागत असेल तर मी विचारलेलं तू का सांगत नाही?
हा
कारण तू म्हणालास तुमच्या जवळ धन नाही, मग अश्वबंधन करण्याचा अधिकार तुम्हाला पोचत नाही.
नाही,
मग त्या पत्रिकेत नमूद आहे, जो कोणी वीर असेल, तो नृप बलाढ्य असेल, ज्याच्या शौर्य शक्ती सामर्थ्य असेल त्यानं अश्वबंधन करावं. मग माझ्या मुलाच्या जवळ धन नाही पण बलाढ्य शक्ती आहे, युक्ती आहे, पराक्रम आहे, मग माझ्या पुत्रानं बंधन केलं, काय चुकलंय?
मला ते शक्ती झाली बंधन. अगं तुम्हाला जे शब्द हवेत ते उचलला आणि ते वर्तनात आचरणात आणला, पण इतर गोष्टींचा विचार जर केला तर धन सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे.
हो, गरज नाही,
हे तुम्हाला नसेल, आम्हाला गरज आहे, आम्हाला गरज आहे,
गरज नाही. अरे धनाची धनाची जर का अपेक्षा होती तर तुमच्या तशा पत्रिकेत नमूद करायला हवं होतं.
केलेलं आहे.
ज्याच्याजवळ धन नाही त्यांना अश्वबंधन करू नका. आमच्या जवळ धन जरी नसलं तरी तुमच्या एका मस्तुराला माझ्या पुत्रानं झेलण्याचं कर्तव्य केलं, शक्ती सामर्थ्य होतं म्हणून बंधन केलं, काय चुकलं?
पण तुला मला तर असं वाटतं पुत्रानं तुला अर्धवट पत्रिका सांगितली, मग मुळीच तर नाही तर पत्रिकेत रेखाटन केलेलं आहे की ज्याच्याजवळ धन आहे त्यानंच अश्वबंधन करा.
काय मुळीच नाही.
मग तुमच्याजवळ जर धन नाही.
तर अश्वबंधन करण्यासाठी काय काय
एकाच गोष्टीसाठी तुम्ही वीराला सूचना दिला, प्रत्येकाच्या पराक्रमाला डिवचण्याचा कर्तव्य केला. माझा पुत्र पराक्रमी आहे, माझ्या पुत्राला स्वाभिमान आहे आणि स्वाभिमानापोटी पराक्रमाला डिवचणाऱ्याला शासन घडलं पाहिजे.
तुम्हाला स्वाभिमान आहे तो अहंकाराचा स्वाभिमान आहे आणि आम्हाला स्वाभिमान आहे तो धर्माचा स्वाभिमान आहे. आणि म्हणून धर्म करण्यासाठी एक वेळ मेलो तर गेलो, पण तुला मारल्याशिवाय राहणार नाही.
पण जर का तुला मरणाचे डोळे आठवत असतील, तुझ्या मुखानं धर्म धर्म म्हणून बोलत असशील तर तुझा डाव आणून पाडल्याशिवाय ही शौरी राहणार नाही. डाव तुझा कुटील भाव, कपटी डाव तुझा, कपटी डाव तुझा. नम विनमी तुझाची, नम विनमी, नम विनमी, नम विनमी, नम विनमी. लोळवीन पाया, लोळवीन पाया, डाव तुझा, कपटी डाव तुझा, कपटी डाव तुझा.
हिरा शोभला कोंदणी, हिरा शोभला कोंदणी, जडित माणिकांची खाणी, जडित माणिकांची खाणी, हिरा शोभला कोंदणी, हिरा शोभला कोंदणी, जडित माणिकांची खाणी. आहा, कोटी चंद्रलीळा, कोटी चंद्रलीळा,
पौर्णिमेच्या पूर्ण कळा, पौर्णिमेच्या पूर्ण कळा, हिरा शोभला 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 गोंधळी जडित मायुली ज्योती खाणी. ओ
झालं? झालं? थांबायला वेळ नाही, वेळ नाही.
थांबा ना, असं काय करता?
बरोबर करतोय.
जरा थांबा ना.
काय
दूरवरून आपले पराक्रम पाहिले. वा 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 वा, काय हे बाकी तुमचे पराक्रम मात्र.
हे म्हणजे
हे असं नाही नाही, म्हणजे हे असं गदायुद्ध,
मला वाटलं काय हे तुमचे पराक्रम.
हे गदायुद्ध, असं युद्ध मी आज कधी पाहिलं नाही.
असं जर काहीतरी बोलशील ना कपाळ मोक्ष करून टाकेल.
आपण अहो पण तिचा राग माझ्यावर का करता?
मग मी बाजू, तू बाजूला राहा. मला तिला शोधायचं, मारून टाकणार.
अहो थांबा ना, असं काय करता?
काय तरी सांगतोय, बरोबर करतोय.
नाही नाही, मी तुमचे पराक्रम पाहून इथं आले ना, आता मला एकटीला टाकून तुम्ही जाणार का?
हो, एक काम कर, आता तू जा.
काय कशाला?
मला वेळ मिळाला की मी वेळ मिळाला की मी तुला संदेश पाठवितो.
नुकतेच आले मी. नको नको,
माझे सारे पराक्रम तुला त्यावेळी तुला दाखवतो.
किती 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 मार्ग प्रदक्षिणा केली आतापर्यंत, किती मार्ग प्रदक्षिणा केली, पण पण तुमचा हा संग्राम काही संपतच नव्हता.
अगं पराक्रम पाहिलेस केव्हा? पराक्रम पाहिलेस केव्हा?
केव्हा?
मार्ग प्रतीक्षा केलीस केव्हा?
अहो मला सांगा, ती पहा त्या उंच अशा टेकडीवरून सगळं न्याहाळत होते मी तुमचे पराक्रम.
काय म्हणजे मजा बघत होतीस, मजा पाहत होतीस.
नाही नाही, अहो आपले हे पराक्रम पाहिल्यानंतर खरोखरच मला तर असं वाटू लागलं की आपल्यासारखा पराक्रमी पुरुष जर का माझ्या जीवनात आला असेल तर माझ्या जीवनाचं सोनं होईल नाही.
मग काय? ए तुझ्या जीवनाच्या नंतर पाहूया. आमचा अश्व महत्वाचा आहे. अश्वाच्या मुक्ततेसाठी मला जाण्याचं.
अहो थांबा ना, असं काय करता?
एवढे मी आले ती दूरवरून फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. आणि आता आता त्या अश्वाच्या मागे तुम्ही पळताना मला सांगा, अहो त्या अश्वात एवढं काय आहे? कशाला त्या अश्वामुळे भांडता तुम्ही?
तुझ्यात तरी काय आहे? मला अश्वच पाहिजे. कारण आहे, कारण मला नाही, कारण अश्व महत्वाचं आहे तुझ्यापेक्षा.
माझ्यात काही नाही,
कारण आमचं धर्मकार्य जर बंद झालं तर तुला नेऊन मी काय करू?
माझ्यापेक्षा अश्व महत्वाचा. पण आता तर आता जर तुम्हाला जरी माझ्यापेक्षा तो अश्व महत्वाचा असला तरी सुद्धा सांप्रत या क्षणी तरी तुम्ही मला महत्वाचे आहात. तेव्हा अहो ऐका ना, माझ्याजवळ पहा तरी,
बोल ना, बोलतो ना. अगं किती वेळ पाहू?
फक्त पाहू नका, प्रेमानं पहा, प्रेमानं पहा.
ते काय असतं
काय तुम्ही कधी प्रेम केलं नाही?
आता? माझ्याजवळ पाहून तुला वाटतंय, माझ्याजवळ पाहून तुला वाटतंय प्रेम करेल?
तुम्ही कधी प्रेम केलं नाही काय? तुमच्या जवळ पाहून मला वाटतं की तुमच्या प्रेमात भल्या भल्या स्त्रिया पडल्या असतील.
हा तेव्हा बाई तयारीची आहे,
हो, असं आगळं वेगळं स्वरूप इतरत्र पुरुषात मी कधी पाहिलं नाही.
ते माझ्यात आहे.
तुमच्यात काहीतरी नाविन्य आहे, म्हणूनच तर माझ्यासारख्या असंख्य स्त्रिया तुमच्या मागे असतील नाही का?
या बोल ना मग. हो काय बोल.
हो ना, मला सुद्धा तुम्ही आवडलात.
मला तुला आता आवडू लागली
खरं? वा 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 वा, म्हणजे माझं कौतुक फायद्याचं ठरलं.
नाही, अजून विचार केलेला नाहीये, पण विचार करेल,
आ करावंच लागेल.
करावाच लागेल. म्हणजे
नाही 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 नाही, म्हणजे तसं नाही हो. मी जी एवढी लांबून आली फक्त तुमच्यासाठी आले आणि आता तुमच्याशिवाय मी कुठेही जाणार नाही.
मग आपण एक काम करूया, तू माझ्यासाठी आलीस ना, मग आता माझ्या बरोबर चल, तिला मारूया, शौरीचा शेवट करूया आणि मग आपण काय ते पाहू.
काय करूया सांगा? हा, तिला आपण मारणार आहात, पण मी काय म्हणते, मी काय म्हणते, ती जी गेली आहे ना आपल्या कर्मानं मरेल ना.
मारणार म्हणजे काय? मारणार म्हणजे मारणार.
तुम्ही तिचा पाठलाग करून कशाला वेळ फुकट घालवता?
अ पण आमचा धर्म तिथं आहे, कर्म तिथं बघ, मग काय चालत नाही. आमचं धर्मकार्य आहे.
पण मला असं सोडून जाऊ नका ना.
मग बरोबर चल,
मला तर तिथं आपण गेलो ना तर परत वितंडवाट सुरू व्हायचा आणि मग माझं सगळं अधुरं राहणार. तेव्हा
तुझं काय ते पूर्ण करून
माझी प्रीती तर फक्त तुमच्यावरच अडली आहे.
मग मग
कधी एकदा कधी एकदा तुमच्या प्रणयाच्या पाशात मला घेता असं सतत वाटतं मला. आणि म्हणूनच तर अहो असं दूर का उभे? या ना, मला जवळ तरी घ्या.
या ना.
जवळ या ना
ही चालून संधी आली.
मला सख्या या,
काय हो?
आज मला सावरा आज मला सावरा, मला सावरा. मरजी तुमची सांभाळीन हृदय, मरजी तुमची, मरजी तुमची, मरजी तुमची सांभाळीन हृदय. सबाई खाना, सबाई खाना. आज मला सावरा, आज मला सावरा, आज मला सावरा.
वा!
हलका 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 फुलका, कोरी गुलाबी फुलता काटा,
अरे वा!
गुलाबी गुलाबी फुलता काटा, वावरलेशी बरवा, मोहरलेशी बरवा. आज मला सावरा, मला सावरा, आज मला सावरा. मर्जी तुमची सांभाळीन हृदय, मर्जी तुमची, मर्जी तुमची, मर्जी तुमची सांभाळीन हृदय. सबाई खाना, सबाई खाना. आज मला सावरा, मला सावरा, आज मला सावरा. मर्जी तुमची सांभाळीन हृदय,
अरे वा, वा, वा!
मर्जी तुमची, मर्जी तुमची, मर्जी तुमची सांभाळीन हृदय.
क्या बात है ग?
सबाई खाना मला, आज मला सावरा, आज मला सावरा.
देवा,
काय रे,
जरा गप्प बस.
एवढा स्त्री लंपट काय रे?
मग तू माझ्यापेक्षा लंपट.
आता आता तुझं कर्तव्य कुठं गेलं?
जरा कर्तव्यच चालू होतं.
कर्तव्य? अरे सुंदर स्त्री दिसली नाही, सुंदर स्त्री दिसली की तुमची कर्तव्य बाजूला राहतात की का?
ती केव्हाही येते, ते आम्ही नंतर पाहूया.
अरे हे झालं पाहूया, ते झालं पाहूया, मग आता काय?
अगं पण तुझ्याजवळ काय आहे पाहण्यासारखं?
आता काय सांगवशील? ए!
तुझ्याजवळ काही नाही का पाहण्यासारखं?
ए!
ती सुंदरच होती, कुठे गेली?
शोधत राहा.
ती जाते.
सूत्र नाटक आमचे मी तुला बंधन करण्याचं कर्तव्य केलंय, पण मी काय करणार आहे म्हणजे ए ती कुठं गेली?
तू काय बंधन करणार आहेस? ती कुठे गेली?
अरे तीच ती मी आणि मीच ती ती. ए, ज्या सुंदरीला शोधण्याचं कर्तव्य करत होता तीच सुंदरी मी आहे.
काय?
तुला बंधन केलंय, तुझ्या जीवनात मी काय करणार आहे हे जर का तुला प्रत्यक्ष.